एकेकाळी एका जंगलात एक ससा आणि कासव राहत होते. ससा खूप वेगाने धावत असे तर कासव हळूहळू चालत असे. सशाला स्वतःच्या वेगाचा खूप गर्व होता आणि तो नेहमी कासवाला त्याच्या वेगावरून चिडवत असे. एक दिवस ससा आणि कासवामध्ये शर्यत लागली. ससा खूप वेगाने धावत सुटला आणि काही वेळातच खूप पुढे निघून गेला. त्याला खात्री होती की तोच जिंकणार आहे. मग त्याने पाहिले की कासव तर अजून खूप मागे आहे. त्याला थोडा आराम करायचा होता म्हणून तो एका झाडाखाली झोपला. त्याला वाटले की कासव येईपर्यंत तो थोडा वेळ विश्रांती घेऊ शकतो. पण ससा खूप वेळ झोपला आणि त्याला जागच आली नाही. तेव्हा त्याला आठवले की शर्यत तर अजून चालूच आहे. त्याने धावण्याचा प्रयत्न केला. सशाचे धावणे चालूच होते, पण तोपर्यंत कासव त्याच्यापेक्षा खूप पुढे निघून गेला होता. कासव हळूहळू चालत होता, पण तो थांबला नाही. जेव्हा ससा शर्यत संपण्याच्या टप्प्यावर पोहोचला तेव्हा सर्व प्राणी कासवाकडून शर्यत हारल्याबद्दल त्याच्यावर हसत होते. त्या दिवशी त्याला एक धडा मिळाला की एखाद्या गोष्टीबद्दल बढाई मारल्याने तुम्हाला प्रशंसा मिळत नाही, म्हणून तुम्ही कधीही इतरांच्या त्यांच्या स्वतःच्या गतीची थट्टा करू नये. त्याची चूक कळाली. त्याने कासवाची माफी मागितली. बघा आता ते दोघंजण किती छान मित्र झाले आहेत. मुलांनो, तुम्हाला ही गोष्ट आवडली ना? चला तर आता भेटू परत नवीन गोष्टी बरोबर. अशा नवीन गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.